अध्यक्ष महोदय दे, निरा देवदर प्रकल्पाच्या बाबतीमधला हा प्रश्न आहे या निरादेवदर प्रकल्पाचं संरक्ष सर्वेक्षण झालं पन्नास वर्षापूर्वी आणि सत्तावीस वर्षापूर्वी हे धरण अडवलं गेलं राज्यामधला हा पहिला प्रोजेक्ट असेल हे धरण बांधलं गेलं परंतु याला कॅनॉलच नाहीत आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये जी सरकारने रक्कम खर्च केलेली आहे ते अध्यक्ष महोदय बाराशे त्रेचाळीस कोटी आणि या प्रकल्पासाठी किंवा या कॅनॉलसाठी लागणारी रक्कम आहे सत्तावीसशे तेहतीस कोटी जर पन्नास वर्षामध्ये एक तृतीयांश म्हणजे बाराशे त्रेचाळीस कोटी खर्च केले असतील तर पुढच्या रकमेसाठी मंत्री महोदय अजून शंभर वर्ष लागणार का या वर्षीची तरतूद किंवा माझं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जे धरणं जी जुनी आहेत जी पूर्वीची आहे जी धरणं सगळ्यात अगोदर घेतलेली आहेत आणि त्यानंतर अनेक धरणांना अनेक ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मान्यता दिल्या त्या धरणाची कामं चालू केली त्यामुळं जे धरण बांधून आहे गेली सत्तावीस वर्ष त्या धरणामध्ये पाणी आहे म्हणजे लहान असताना आमचे आजोबा म्हणायचे पुढच्या वर्षी पाणी येणार आहे आणि आमच्या आजोबाने खरोखर जमीन ती नांगरून ठेवली होती आणि अशी परिस्थिती असताना अध्यक्ष महोदय या जे धरण जुने आहेत आमच्यापेक्षाही जुनं कुठलं धरण असेल तर ते पहिल्यांदा पूर्ण करावं आणि <laughs> क्रमवारीनं या धरणासाठी कॅनॉल काढण्यासाठी आता जी दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची जी, जी तरतूद केलेली आहे ती मंत्री महोदय तुम्ही पूर्ण करावी आणि क्रमवारीनुसार या धरणाचा म्हणजे त्याचा आपल्यालाही फायदा होईल उत्पन्न सुरू होईल या धरणामधलं अडवलेलं पाणी इतर ठिकाणी वापरलं जातंय आणि त्याचे परिणाम असे अनेक उलटे सुलटे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत अनेक वेळा आम्हाला पाणी न देता त्या धरणातल्या पाण्याचं वाटप होतंय दुसरा असा विषय त्या ठिकाणी केला जातोय की आम्हाला दरवर्षी थोडे थोडे पैसे देऊन ह्या धरणाचं पाणी अनेक लोक वापरत आहे म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की या ठिकाणी नाही त्यांनीही आश्वासन दिलं होतं तेही पालकमंत्री आहेत आमचे की त्यांनीही सांगितलं होतं पुढच्या वर्षी पाणी देऊ मग आम्ही वाट बघतोय की निश्चितपणानं या, या तर यामध्ये माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत क्रमवारीनं जर सुरुवातीचा आमचा हा प्रकल्प असेल तर मंत्री महोदय त्याला पूर्ण करण्यासाठी एक वर्षामध्ये तुम्ही पैसे देणार आहात का आमच्या अगोदर कोणता प्रकल्प असेल तर तो पूर्ण करावा आणि त्या प्रकल्पाची मंत्री महोदय माहिती आम्हाला देतील का या योजनेमधून वगळलेल्या माळशिरस तालुक्यामधील शिंगोर्णी बचेरी गारवाडसह सात गावांचा समावेश करायचा अजून राहिलेला आहे त्याचा समावेश करण्याचा अध्यादेश काढणार का अशा प्रकारे आपल्याला विनंती आहे की आपण खंबीर दमदार वजनदार आणि कामाचे मंत्री आहात आपण क्रमेप्रमाण आणि पन्नास वर्षापूर्वीचा हा जुना प्रोजेक्ट आहे याच्यासाठी निश्चितपणानं ताकद लावाल ही अपेक्षा आहे धन्यवाद अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य जानकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला गोष्ट बरोबर अध्यक्ष महोदय की सगळ्या सिंचन प्रकल्पाची अवस्था थोड्याफार फार प्रकरण अशीच आहे आपण काम सुरू करू शकलो परंतु त्या अध्यक्ष महोदय पुण्यात तला जात नाही मला या निमित्तानं कर... खरं त्या भागाचे जे माझी खासदार रणजितसिंह निंबाळकर यासाठी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांच्या प्रयत्नामुळे तुम्हाला पाणी तरी देण्याचा आता किमान पाणी उपलब्ध झालेलं आहे मग त्या त्यांच्या मतदारसंघातील माझे आमदार राम सतपती असतील त्यांनी सुद्धा सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला आणि तीच भूमिका आता मात्र जानकर साहेब घेत आहेत पाण्याच्या प्रश्नामध्ये अध्यक्ष महोदय काही राजकीय मत मत भिन्नता जरी आपली काय असली तर पाण्याच्या प्रश्नामध्ये आपण एक आहोत परंतु यापूर्वी पाणी देण्याची मानसिकता आपल्या तालुक्यामध्ये नव्हती तालुक्याला नव्हती म्हणून तर हे इतक्या वर्षी लांबलं सगळं मी सांगण्याची आवश्यकता नाही आता इतिहास काय आपल्याला त्यामुळं ज्यांनी अन्याय केला आज सुधारवण आपण त्यांच्या कुशीत जाऊन बसलेला पण तो आज चर्चेचा मुद्दा नाही आहे पण अध्यक्ष महोदय की या सगळ्या प्रयत्नातून आज त्रेचाळीस हजार हेक्टर क्षेत्राची त्या ठिकाणी लाभ क्षेत्र क्षेत्राला सिंचन असायला पाहिजे होतं आज फक्त बारा हजार हेक्टर पर्यंतच गेलो आपण त्यामुळे डावा कालव्याची लांबी एकशे सत्ते दीडशे किलोमीटर असताना आपण चौसष्टला सांभाळूया अजून परत काल आपल्याला पूर्ण करायचा आहे तो काला छोटा आहे परंतु या त्याच्यातून अध्यक्ष मोदय की पाणी उपलब्ध आहे सध्या अकरा टी एमसीच धरण येते आत्तापर्यंत उपलब्ध पाणी जे कालव्यातून जातं त्याला साधारण सात टी एम सी पाणी आपण वापरतोय आणि त्यामुळे त्यांची जी अपेक्षा आणि ती सन्मान त्या भागातल्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहेत मी म्हटल्याप्रमाणे माझी खासदार निंबाकर साहेब आहेत त्या त्यांनीसुद्धा या प्रयत्न या निरा देवधर प्रकल्प मार्गी लावण्यासाठी जे विशेष प्रयत्न केले मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याही निमित्तानं धन्यवाद द्यायचे आहे की त्यांनी खरं म्हणजे हा पहिला निशेड्यू घेतला आज त्यांचे ते जलसंपदा मंत्री असताना त्यांनी घेतलेला पुढाकार म्हणून अध्यक्ष महोदय आता हे पाणी ह्या सगळ्या तालुक्यांना विस्तृत प्रमाणात मिळणार आहे ही वास्तव आहे आणि म्हणून त्यांची जी अपेक्षा आहे की याच्यातून अधिकाधिक क्षेत्राला पाणी मिळेल आता आपण दोनशे चौऱ्याहत्तर कोटीची तरतूद केलेली आहे हे तशी काही पुरेशी नाही आहे साधारण अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या प्रकल्पांना मला वाटतं सत्तावीसशे कोटी रुपये सध्या एकोणचाळीसशे श्याहत्तर कोटीला सुत्रीय तृतीय सुप्रमा पण दिलेली आहे परंतु जो खर्च वाज जातो साधारण जी रक्कम लागणार आहे त्या रक्कमेचा आणि उपलब्ध जी रक्कम सत्तावीसशे तेहतीस कोटी रुपये लागणार आहेत अध्यक्ष मोदय म्हणून राज्य सरकारच्या वतीने आता मी विशेष पुढाकार घेतो आहे कालच मान्य काल या नाबार्डच्या सभेचार झाली की जी प्रकल्प रखडलेली आहे दोन वर्षात तीन वर्षात पूर्ण होतील मग त्यांना किती खर्च येणार आहे पंधरा हजार वीस हजार कोटीपर्यंत आभारणी आता पुढे याची तर्शत तयारी दर्शवलेली आहे पण अध्यक्ष मोदे किती काळ किती पिढ्या पाण्याची वाट पाहणार आहोत म्हणजे माझ्याही मतदारसंघामध्ये निळवंडाचा प्रकल्प अठ्याहत्तरला सुरू झाला सात कोटीवर आणि आता तो सहा हजार कोटी झाला तरी संपलेला नाही अजून तशी यांची अवस्था आहे अठ्याहत्तर कोटीला सुरुवात प्रकल्प आपला आहे अठ्ठ्याहत्तर कोटीचं इस्टिमेट मूळ होतं आज चार हजार कोटीपर्यंत संपलेलं नाही पाणी नाही आहे अध्यक्ष मोदी हे वास्तव कुठेतरी आता कारण आता ह्या भविष्यकाळात येणाऱ्या सगळ्या काळामध्ये त्या शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित राहताय राहू नये आम्ही दीर्घकाळ आम्ही विशेष कृती कार्यक्रम हातामध्ये घेतोय जो सन्मान्य फडणवीस साहेबांनी नाबार्डच्या माध्यमातून सुरू केला होता त्याची व्याप्ती वाढवतो आपण अधिकाधिक त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून या सगळ्या गुरित जुने प्रकल्प आहेत ते दोन ते तीन वर्षामध्ये आपल्याला पूर्ण केले पाहिजे हा आमचा संकल्प आहे अध्यक्ष द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल प्रायव्हेट लिमिटेड डायरेक्ट ते ग्राहक विक्री करणारे महाराष्ट्रातील एकमेव शोरूम तसेच सोबत शूटिंग शर्टिंग साठी आजच भेट द्या द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल ला सोलापुरातील साड्यांच्या उद्योगात अग्रेसर संपूर्ण महाराष्ट्रात साठहून अधिक शाखा तसेच पंचवीस हजारहून अधिक व्हरायटी द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल पत्ता अक्कलकोट रोड पंचवानी मार्केट सोलापूर संपर्क पंचाहत्तर शून्य सात शून्य शून्य दहा शून्य दोन दोन